नमस्कार मंडळी, मी मीरा, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज घरी अचानक पाहुणे आलते आणि म्हटलं चला पटकन आपण मस्तपैकी शेवभाजी बनवू. चला तुमच्यासोबतसुद्धा मी ती शेवभाजी कशी बनवली ही शेअर करत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आणि एकच पदार्थ आपण असा वापरला आहे की शेवभाजी एकदम जबरदस्त मस्तच लागते. तुम्ही पण बनवा. मंडळी, आपण कढईमध्ये घेतलेला आहे 2 पळी तेल, एक कांदा एकदम बारीक चिरून घेतला. कांदा 2 मिनटं परतून घेतलेला आहे. कांदा परतत आला की लसूण अद्रक पेस्ट छान मिक्स करून घेतलेली आहे. कांदा लसूण अद्रक पेस्टसुद्धा छान 2 ते 3 मिनटं आपण परतून घेतलेली आहे. बघू शकता मस्तच हे परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा खीस 1 चमचा घेणार आहोत. हे बघा मस्तच. आता आपण चमच्याने हे छान मिक्स करून घेऊ. मस्त 1 मिनिट आपण सुकं खोबऱ्याचा खीससुद्धा छान परतून घेतलेला आहे. आता आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेऊ, छान मिक्स करून घेऊ. टोमॅटो घेताना लालसर आणि छान पिकलेलं घ्या. आता आपण याच्यामध्ये चिमूटभर मीठ घेऊ, टोमॅटो लवकर मऊ शिजण्यासाठी. छान मिक्स करून घेऊ. हे बघा मस्तच आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. स्लो गॅसवर टोमॅटो आपण 3 ते 4 मिनटं चांगलं परतून घेऊ. हे बघा मस्त छान मिक्स करत 3 ते 4 मिनटं टोमॅटो आपण छान परतून घेतलेला आहे. मस्त. चला आता आपण आपल्या आवडीप्रमाणे मसाले घेऊ. हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, शेवभाजी मसाला आणि धना पावडर. आपण इथे घेतलेली आहे कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर. तुम्ही मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. आणि आपला एक पदार्थ आहे 1 चमचा बेसन पीठ. बेसन पीठ घेतल्यामुळे आपली शेवभाजी एकदम जबरदस्त मस्त लागते, चवसुद्धा खूप छान येते आणि भाजीला थोडा घट्टपणासुद्धा येतो. छान मिक्स करून घेतलेला आहे. बेसन पीठ मिक्स करायला विसरू नका. एकच चमचा बेसन पीठ मिक्स करून घेऊन आता आपण हे स्लो गॅसवर चांगलं 3 ते 4 मिनटं बेसन पीठ भाजून घेऊ. हे बघा छान मिक्स करत तेल सुटेपर्यंत बेसन पीठ आपण भाजून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप पाणी मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त जबरदस्त आपला इथे शेवभाजीचा मसाला बनून तयार झालेला आहे.
अतिशय सोप्या पद्धतीत आज आपण शेवभाजी बनवत आहोत. एकदा तरी या पद्धतीने तुम्ही शेवभाजी बनवून तर बघा, चवीला फार उत्तम लागते, दोन चपात्या जास्त खातात. आता आपण हा मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊ. मसाला परतून घेताना गॅस मात्र स्लोच ठेवायचा आहे. आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊ. हे बघा मस्तच. आता कोथिंबीरसुद्धा छान मिक्स करून 1 मिनटं मसाल्यामध्ये परतून घेऊ. बघू शकता मस्त जबरदस्त मसाला बनून तयार झालेला आहे. चवीला फार उत्तम लागतो बरं का. छान मिक्स करून घेतलेला आहे मस्तच. आता आपल्याला जेवढा रस्सा बनवायचा आहे ना तेवढं आपल्याला याच्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण मी ते 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे. हे बघा मस्त मसाल्याला तेलसुद्धा छान सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ. हे बघा बघू शकता एकदम जबरदस्त आपला रस्सा बनवून तयार झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता याला थोडासा घट्टपणा आलेला आहे आपण बेसन पीठ मिक्स केल्यामुळे. आणि चवीलासुद्धा हा फार उत्तम लागतो. कमी मसाल्यामध्ये अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण शेवभाजी बनवत आहोत. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घेऊ. मस्तच छान मिक्स करून घेऊया. हे बघा आता आपण ना गॅस स्लो ठेवू आणि हा रस्सा 2 मिनटं छान आपण उकळून घेऊ. हे बघा मस्तच तरीसुद्धा बघू शकता तुम्ही खूप छान आलेली आहे. मस्त चटपटीत शेवभाजी आपली बनवून तयार होणार आहे. हे बघा मस्तच. मंडळी तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडली असेल ना तर आपल्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकनला क्लिक करा. मस्तच 2 मिनटं झालेली आहेत आणि मस्त आपला रस्सा उकळलेला आहे. मस्तच तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. एकदम चविष्ट मस्त जबरदस्त हा रस्सा बनवून तयार झालेला आहे. आता याच्यामधला ना मी थोडासा एक वाटी रस्सा बाजूला काढून घेणार आहे मस्तच. आणि राहिलेला जो रस्सा आहे ना त्याच्यामध्ये आपण शेव मिक्स करून घेऊ. हे बघा मस्तच छान मिक्स करून घेऊ. आता आपण ही शेव स्लो गॅसवर 2 मिनटं शिजून घेऊ आणि गरम गरम चपातीसोबत आवडीने खाऊ. मंडळी अतिशय सोप्या पद्धतीने चटपटीत मस्त जबरदस्त शेवभाजी बनवून तयार झालेली आहे. एकदा तरी नक्कीच बनवा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओसोबत. बघू शकता एकदम मस्त आपली शेवभाजी बनवून तयार झालेली आहे.
आजची रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.